पुणे महानगरपालिकेत असूनही नेहमीच दुर्लक्षित राहिलेला हा पूर्वपट्टा म्हणजेच फुरसुंगी उरुळी देवाची हा सगळा परिसर, या परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण वाढलेलं तर आहेच आणि राज्य सरकारनं नुकतीच या परिसराला नगर परिषदेचा दर्जा दिलेला आहे आणि त्यानंतर आता पहिल्यांदाच इथं निवडणूक होते. या निवडणुकीकरता या भागातील तरुण नेते, अनुभवी नेते, महिला सुद्धा इच्छुक आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीनं मोर्चेबांधणी केलेली आहे. आता या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता याच भागातले अनुभवी नेते आणि त्यांचं इथं मोठ्या प्रमाणात सामाजिक काम असलेले संतोष उर्फ सनी कांबळे माझ्यासोबत आहेत. सर, तुमचं विसभा.com मध्ये स्वागत आहे. तुम्ही ही जी निवडणूक होते पहिल्यांदा या भागामध्ये नगर परिषदेची, त्याच्याकरता तुम्ही नगराध्यक्ष पदाकरता आता इच्छुक आहात. कशा पद्धतीने तुम्ही इथं राजकीय जीवनाला सुरुवात केली, राजकीय आणि सामाजिक जीवनाला?
मी सुरुवातीला कॉलेजमध्ये असताना बऱ्याच काही या ठिकाणी फिरत असताना असं जाणवलं, समाजकारण म्हणजे काही लोक राजकारण करतात आणि राजकारण करत करत असताना काही व्यक्ती त्यामध्ये समाजकारण पण करतात. मला ते असं जाणवलं की या भागामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात राजकारणच जास्त चालतं, त्यासाठी काहीतरी असं वेगळ्या व्यक्तिमत्वाची गरज आहे. म्हणून मी 2007मध्ये देखील सुरुवातीला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये माझा थोडासा निसटता पराभव झाला आणि त्यानंतर मी असं ठरवलं की ह्या भागासाठी काहीतरी आपलं समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून काहीतरी आपण केलं पाहिजे. त्याच्यानंतर मी नोकरी मेळावा आयोजित केला, त्याचप्रमाणे महिलांसाठी काही विविध प्रकारचे उपक्रम राबवले.
या भागामध्ये खरं तर हा पूर्वपट्टा आहे शहराचा, पुणे महानगरपालिकेचा एकेकाळ म्हणजे ही महापालिकेच्या हद्दीत हे गाव होतं ज्यावेळी. त्यानंतर पण इथे एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा, रस्ता असेल आणि कचऱ्याचा. त्याच्याकडे तुम्ही आता कशा पद्धतीनं बघतात? एक नगराध्यक्ष पदाकरता तुम्ही आता उभा राहता, कशा पद्धतीने याचा पाठपुरावा करणार?
सगळ्यात महत्त्वाचं असं की फुरसुंगी देवाची उरुळी ही नगर परिषद झाल्यानंतर असं जाणवलं की आपला हा पुणे शहराच्या लगतचा भाग आहे. ज्या पद्धतीने डेव्हलप व्हायला पाहिजे होता तेवढा त्या प्रमाणामध्ये तो डेव्हलप झालेला नाही. मूलभूत ज्या काही गोष्टी आहेत, प्रश्न आहेत, पहिला प्रश्न आहे रस्त्याचा आहे, पाणी आहे, लाईट आहे, अशा प्रकारचे जे मूलभूत गरजा आहेत ह्यासाठी तर मी सुरुवातीला त्यासाठी मी प्राधान्य या घटनाक्रमाला प्राधान्य देईन.
त्याचबरोबर आता विशेषतः इथं हा जो सगळा भाग बघितला तर इथं IT park पण आहे, उच्चभ्रू वस्ती पण आहे आणि मराठवाडा असेल, बारामती असेल या भागातून आलेले नागरिक इथं रोजंदारी करता पण आहेत. पण इथं सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो म्हणजे गुन्हेगारीचा. त्याच्याकरता तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार? कारण की तुमच्या इथं एक पोलीस स्टेशन आहे आणि एकच चौकी आहे, त्याच्याकरता कशा पद्धतीनं काम करणार?
या परिसरामध्ये गुन्हेगारीचा खूप मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांना भेडसावणारा प्रश्न आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन एक आहे, फुरसुंगी पोलीस स्टेशन, त्याच्या अंडर काही चौक्या आहेत. परंतु जेवढी लोकसंख्या पाहता विचार जर केला तर ह्याच्यामध्ये अजून एक काही चौक्यांची गरज आहे. आता उदाहरणार्थ गंगानगरचा परिसर असेल किंवा ढमाळवाडी, पापडी वस्ती काही भाग असेल, त्याच्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण थोडंसं जास्त असलेलं आपल्याला दिसून येतं. तर या पद्धतीने जर व्यवस्थित पद्धतीने जर मांडणी केली तर या भागामध्ये एक एक पोलीस चौकीची गरज आहे. आणि ती जर मी नगराध्यक्ष पदावर जर बसलो तर मी माझ्या माध्यमातून गव्हर्नमेंटना काही पत्रव्यवहार करून त्यांचा फॉलोअप घेऊन राज्य सरकारकडून एखादी परत पोलीस चौकी मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करेल. आणि त्या माध्यमातून जो सर्वसामान्यांना जो भेडसावणारा प्रश्न आहे की आपल्या काही भगिनी रस्त्यातून जातात, कधी कधी बऱ्याच प्रकारे असं जाणवतं, समजतात, काही आपण पेपरला ऐकतो, काही घटना अघटित घडू नये यासाठी मी पोलीस चौकी एक नवीन निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेल.
दुसरा एक प्रश्न आहे की माझा प्रशासकीय च्या माध्यमातून आहे. विशेषतः नगर परिषदेचा दर्जा दिल्यानंतर लोकांना काही कार्यालयीन कामं असतात, त्याच्याकरता एक सुसज्ज अशी इमारत असावी लागते, त्याच्याकरता तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार आहात?
हा, एक तर हा भाग आता खूप म्हणजे डेव्हलपच्या पद्धतीने चाललेला आहे, विकसित होतोय भाग, आणि एवढी लोकसंख्या पाहता प्रशासनाला म्हणजे नगर परिषदेमध्ये माझं पहिलं एक विजन असेल की या परिसरासाठी एक सुसज्ज चांगल्या प्रकारची इमारत असावी. त्या इमारत झाल्यानंतर त्याच्यामध्ये मनुष्यबळ कसं चांगल्या पद्धतीने देता येईल की लोकांच्या ज्या सुखसोयी आहेत त्यांना प्रत्येकांना एकदा जर माणूस तिथं नगर परिषदेमध्ये गेला तर विना विलंब त्या माणसाला कशी सुविधा देता येईल अशा पद्धतीने असे वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या पद्धतीने मी प्रयत्न करेल.
नक्कीच. दुसरा एक विशेष इथं महत्वाचा भाग आहे, तुमच्या परिसराला लागून सासवडचा परिसर आहे आणि सासवडमध्ये मोठ्या प्रमाणात भाजी पिकवली जाते आणि चांगल्या दर्जाची ती भाजी असते, त्याचबरोबर फळबागा सुद्धा आहेत.
हो. हो.
त्या अनुषंगानं इथं कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करणार आहात, कारण की या भागामध्ये भाजी मंडई सुद्धा नाहीये.
आता जो आमच्या फुरसुंगी परिसराचा किंवा देवाच्या उरुळीचा परिसराचा जर भाग पाहिला तर त्याच्यामध्ये असं जाणवतं की बरेचसेच इथली लोक आहेत ती हडपसर भाजी मंडई असेल, शेवाळवाडी असेल, अशा ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी जातात. तर मी पहिला या गोष्टीला सुद्धा प्राधान्य देईल की ज्यावेळेस फुरसुंगी नगर परिषदेच्या माध्यमातून एक असं सुसज्ज इमारत असेल किंवा त्याला राखीव जागा असेल भाजी मंडईसाठी, तर ह्या पद्धतीने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल ह्याच्यासाठी.
नक्कीच. विशेषतः या भागामध्ये मध्यमवर्गीय गरीब कुटुंब पण आहेत आणि त्यांना औषध म्हणजे त्यांच्या आरोग्यविषयक सुविधांकरता कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
एक खूप काळाची गरज आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आपण विचारल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानतो, कारण प्रत्येकालाच या गोष्टीची गरज आहे. मी नगर परिषदेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची इमारत की लोकांना कशा सुख सुविधा देता येईल हॉस्पिटलच्या माध्यमातून एक चांगलं हॉस्पिटल ह्या ज्या परिसरातील लोकांना आहे ते देण्याचा मी प्रयत्न करेल.
ओके. राज्य सरकारच्या अनेक योजना असतात आणि त्याच्यानंतर रोजगाराविषयी काही उद्योग त्याच्याकरता राज्य सरकार महामंडळ असतात, ते कर्ज उपलब्ध करून देतात. या भागामध्ये तुम्ही तरुण तरुणींकरता कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करून देणार?
प्रथमतः सर्वसामान्य माणसाला की शासनाच्या काय योजना असतात हेच माहीत नसतं. तर मी त्या माध्यमातून बरेचसेच असे लोक आहेत, गरजू लोक आहेत, मुलं आहेत, मुले आहेत, नवीन पिढी आहे, त्याच्यामध्ये शासनाच्या बऱ्याचशाच काही ज्या योजना आहेत ती मी सर्वसामान्य म्हणजे ह्या प्रभागामध्ये पूर्ण म्हणजे नगर परिषदेमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. आणि जेणेकरून अशी एखादी काही बऱ्याचशाच योजना आहेत की युवकांना आजकाल बऱ्याच प्रकारच्या माहीत नाहीत त्या, तर त्या योजना मी नगर परिषदेमध्ये त्याचा एखादा स्वतंत्र भाग करून, त्या योजनेला स्वतंत्र भाग करून मी ते त्याचा विभाग तयार करेल आणि त्या पद्धतीने लोकांना ज्या पद्धतीने रोजगार पाहिजे त्या पद्धतीने मी 100% देण्याचा प्रयत्न करणार. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेतील लोकांना विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी जर मला नगराध्यक्षपदाची जर संधी दिली तर मी नक्कीच संधीचं सोनं करेल आणि एक प्रकारचा एक वेगळाच इतिहास या परिसरामध्ये घडेल, मी असं एक आपल्याला संबोध देतो आणि धन्यवाद.
इथली राजकीय सगळी परिस्थिती तुम्ही आता जवळून बघता आहात, इथं काम केलेलं आहे, तुम्ही स्वतः जिल्हा परिषदेची निवडणूक लढवलेली आहे. येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं सर्व राजकीय लोकांना तुम्ही सांभाळून नेणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
सुरुवातीला मी कुठल्याही पक्षाचा म्हणजे एक हा एका पक्षाचा आहे, तो दुसऱ्या पक्षाचा आहे, मग ह्याचंच काम झालं पाहिजे, त्याचं काम झालं पाहिजे, असा कुठलाही राजकीय मतभेद न ठेवता मी जो माणूस समोर येईल त्याला खरोखर त्या कामाची गरज आहे अशा माणसाला 100% कुठल्याही प्रश्न त्यांना न विचारता किंवा तू कुठल्या पक्षाकडून काम केलं, कुठल्या पक्षाचा हे करता, सर माझ्यासाठी सर्व लोक सर्व समान असतील आणि त्या पद्धतीने सर्वांना मी न्याय देईल. सगळे बाकीचे जरी पक्षाचे इतर लोक जरी असतील तरी त्यांच्याशी दुमत न करता, दुजाभाव न करता मी सगळ्यांना माझ्याबरोबर घेऊन फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेचा विकास कसा करता येईल तो मी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेल.
वा, नक्कीच. संतोष उर्फ सनी कांबळे यांनी ज्या पद्धतीनं नगराध्यक्ष पदाकरता जे विजन या भागातल्या स्थानिकांसाठी ठेवलेलं आहे ते नक्कीच वाखणण्याजोग आहे आणि या संपूर्ण प्रवासात त्यांच्या घरच्यांची साथ ही त्यांना लाभलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत आता त्यांनी पूर्णपणे मोर्चेबांधणी केलेली आहे. फक्त या भागातल्या सर्व स्थानिकांची त्यांना पाठबळाची गरज आहे आणि ते नक्कीच देतील, यामध्ये कोणतीही शंका नाही आहे. visabha.com, Fursungi.